तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या रिटायरमेंटच्या पैशाने किंवा लोनच्या पैशाने घर खरेदी करण्याचा विचार करत आहात का? आणि तसंच तुम्हाला जो प्रोजेक्ट हा आवडतो तो तुम्ही चूज सुद्धा करून ठेवला आहेत का? पण तुम्हाला त्या प्रोजेक्टच्या रिलेटेड कोणकोणते कागदपत्र हे चेक केले पाहिजे हे तुम्हाला माहित आहे का? आणि जर तुम्ही हे कागदपत्र नीट चेक केले नाही तर तुमचा पैसा आणि वेळ या दोन्ही गोष्टी हे वाया जाऊ शकता. तर म्हणूनच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 7 महत्त्वाच्या कागदपत्राबद्दल माहितीही देणार आहे, ज्याची की तुम्ही तपासणी करून तुमचं घर हे सुरक्षितपणे खरेदी करू शकता. तर सर्वात पहिले मित्रांनो, तुम्हाला जो डॉक्युमेंट हा बिल्डरकडून चेक करायचा आहे तो आहे म्हणजे 7/12 उतारा. तर आपल्यामध्ये बऱ्याचशा लोकांना 7/12 हा काय आहे, परत तो कशासाठी यूज केला जातो याची हलकी हलकी तर माहिती असेल, पण ज्या लोकांना याविषयी काय माहित नाही त्यांना जर सांगायचं झालं तर 7/12 म्हणजे त्या जमिनीची जन्मकुंडली, ज्यामध्ये डॉक्युमेंट 7 वरती आपल्याला त्या जमिनीच्या मालकाचे नाव, परत जमिनीचा सर्वे नंबर हा काय आहे आणि जमिनीचं एकूण क्षेत्रफळ किती आहे, अशा महत्त्वाच्या गोष्टी इथून आपल्याला तर कळतात. पण त्यासोबत इथे आपल्याला त्या जमिनीचा भोगवटादार वर्ग हा किती आहे हे सुद्धा आपल्याला इथून हे समजतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की भोगवटादार वर्ग म्हणजे नेमका काय आणि तो तुम्ही का बघितला पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने 3 भोगवटादार वर्ग हे असतात, ज्यामध्ये जर तुमच्या 7/12वर भोगवटादार वर्ग 1 असं लिहिलं असेल तर त्याचा अर्थ असा होतो की ती जमीन पूर्णपणे त्या मालकाची आहे. म्हणजे जर त्याला ती जमीन कोणाला भाड्याने द्यायची असेल किंवा कोणाला विकायची असेल तर त्याला कोणत्या पण सरकारी परवानगीची गरजही लागत नाही. आणि जर 7/12 वरती जर भोगवटादार वर्ग 2 असं लिहिलं असेल तर त्याचा अर्थ असं होतो की त्या जमिनीचा जो मालक आहे तो त्या जमिनीचा वापर हा फक्त काही ठराविक कारणासाठीच हा करू शकतो. आणि जर त्याला त्या जमिनीचा कोणता पण व्यवहार करायचा असेल तर त्याला आधी सरकारची परवानगीही घ्यावी लागेल आणि मगच त्याला पुढच्या गोष्टीही करता येतील. आणि त्याचप्रमाणे जर ती जमीन सरकारने कोणाला भाडेतत्वावर दिली असेल तर अशी जमीन ही वर्ग 3 मध्येही मोडली जाते आणि अशा जमिनीवर सरकार काही विशिष्ट अटी किंवा काही निर्बंध लावते आणि जर कोणी त्या अटींचं पालन केलं नाही तर अशी जमीन ही गव्हर्नमेंट ही परत येऊ शकते. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या प्रोजेक्टची जी जमीन आहे ही कोणत्या भोगवटादार पद्धतीमध्ये मोडते हे बघणं हे महत्वाचं आहे. चला तर आता आपण फेरफार क्रमांक काय आहे ते एकदा समजून घेऊ. तर मित्रांनो, जेव्हा पण जमिनीचा जो मालकी हक्क हा बदलला जातो, म्हणजे की ती जमीन एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे जेव्हा जाते तेव्हा त्या बदलाची नोंद ठेवण्यासाठी वापरला जाणारा जो क्रमांक असतो त्याला आपण फेरफार क्रमांक असे म्हणतो. तर 7/12 वरती जर तुम्ही नीट बघाल तर इथे आपल्याला 2 प्रकारचे फेरफार क्रमांक हे बघायला मिळतात. एक तर चालू फेरफार क्रमांक हा दिलेला असतो, म्हणजे ज्याच्या नावावर सध्या ती जमीन आहे त्याचा क्रमांक, आणि त्याच्या खाली आपल्याला कॉर्नरला जुने फेरफार क्रमांक हे दिलेले असतात, म्हणजे ती जमीन आधी ज्याच्या नावावर होती त्याचा क्रमांक. तर इथे तुम्हाला जितके जुने फेरफार क्रमांक दिसतील तेवढ्या वेळेस त्या जमिनीचा व्यवहार झालेला आहे असं तुम्ही हे समजावं. तर फेरफार क्रमांकावरून तुम्हाला त्या जमिनीचा किती वेळेस व्यवहार झाला हे तर समजते, पण जर तुम्हाला त्या जमिनीवर कोणत्याही प्रकारचे लोन आहे की नाही हे जर ओळखायचं असेल तर आपल्याला इथे इतर अधिकाराचा कॉलम हा बघायला लागतो, ज्यामध्ये जर ओनरने किंवा बिल्डरने त्या जमिनीवर कोणत्या पण बँकेकडून किंवा कोणत्या पण फायनान्स कंपनीकडून जर लोन घेतलेले असेल तर त्याची नोंद ही आपल्याला या कॉलम मध्येही बघायला मिळते. तर आता आपण ज्या पण गोष्टी आता बघितल्या ते सर्व गोष्टी हे डॉक्युमेंट 7 वरती आपल्याला हे दिलेले असतात, म्हणजे त्या जमिनीच्या मालकी हक्काबद्दल बरीचशी माहिती इथून आपल्याला कळते.
पण त्यासोबत असलेला डॉक्युमेंट जो 12 आहे त्याच्यावरून आपल्याला त्या जमिनीवर ज्या पिकांची लागवड ही आधी केली होती त्याबद्दल बरीचशी माहितीही मिळते. म्हणजे त्या जमिनीवर कुठलं पीक घेतलं जात होतं आणि किती घेतलं जात होतं अशा सर्व गोष्टी. आणि या उतारात ज्या नोंदी असतात त्यानुसार तलाठी जे काही शासकीय बेनिफिट्स असतात ते तो त्या शेतकऱ्यालाही देत असतो. तर त्यामुळे हा डॉक्युमेंट आपल्याशी एवढा काही संबंधित नसतो. पण जर तुम्हाला यावरची डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी नक्की यावर एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हा करेल. तर मित्रांनो, 7/12 तुम्हाला तुमचा प्रोजेक्ट जमिनीवर राहणार आहे त्या जमिनीबद्दल तर माहिती भेटते, पण ती जमिनी एनए आहे की नाही हे ओळखण्यासाठी तुम्हाला त्या बिल्डरने लोकल अथॉरिटीज कडून एनएची परवानगी घेतली आहे की नाही हे बघणं हे महत्वाचं आहे. कारण की मित्रांनो, समजा त्या बिल्डरने ती जमीन ही हॉस्पिटल किंवा गोडाऊन बांधण्यासाठी जर एनए केलेली असेल तर त्या ठिकाणी कोणीही रेसिडेन्शियल प्रोजेक्ट हा बांधू शकत नाही आणि जर असं कोणी केलं तर त्याचं खूप मोठं नुकसान होण्याची शक्यताही असते. आणि ज्याप्रमाणे एनएची परवानगी बघणं महत्वाचं असतं त्याचप्रमाणे जी एनएची ऑर्डर आहे ही किती कालावधीपर्यंत मर्यादित आहे हे सुद्धा बघणं तेवढंच महत्वाचं असतं. कारण की मित्रांनो, समजा त्या बिल्डरने जर दिलेल्या वेळेमध्ये तो प्रोजेक्ट हा पूर्ण नाही केला तर ती जमीन ही ऑटोमॅटिक रिव्हर्स होईल, म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरची परत ॲग्रिकल्चर ही होऊन जाईल. चला तर मित्रांनो, आता आपण आपला तिसरा डॉक्युमेंट जो की तुम्हाला चेक करायचा आहे, ज्याला की मराठीत आपण कुलमुक्तयारपत्र आणि इंग्लिशमध्ये त्याला आपण Power of attorney असं म्हणतो, तो आपण बघू. तर मित्रांनो, हा एक असा डॉक्युमेंट आहे ज्याच्या थ्रू कोणता पण व्यक्ती हा आपले कायदेशीर अधिकार हा दुसऱ्या व्यक्तीला हा देऊ शकतो. पण आता तुम्ही विचार करशाल की कोणी आपल्या हक्काचे अधिकारी कोणी दुसऱ्याला का देईल, तर आपल्या केसमध्ये एक शेतकरी हा त्याची पॉवर बिल्डरला डेलिकेट करत असतो, म्हणून मी तुम्हाला त्याचंच एक उदाहरण देऊन हे समजवणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा पण एका शेतकऱ्याकडे त्याच्या गावात किंवा शहरात एखादी जमीन असते आणि समजा जर त्याला ती जमीन डेव्हलपमेंटसाठी जर द्यायची असेल तर त्याच्याकडे फक्त दोन पर्याय असतात. एक तर तो स्वतः ती जमीन डेव्हलप करेल किंवा तो कोणत्या तरी बिल्डरची मदत घेऊन तो हे करेल. कारण की मित्रांनो, शेतकऱ्याला स्वतः ती जमीन विकसित करण्यासाठी लागणारे पैसे किंवा त्या कामाचा एक्सपिरियन्स हा नसतो आणि सोबतच तो प्रोजेक्ट तयार करण्यासाठी जी लागणारी जी कायदेशीर प्रक्रिया आहे ही खूपच अवघड आणि टाइम कन्झ्युमिंग ही असते. म्हणूनच मित्रांनो, जमिनीचा जो मालक असतो हा बिल्डरला त्याच्या वतीने काही डॉक्युमेंटवर सह्या करण्याचे अधिकार देतो, जसे की प्लॅन मंजूर करून घेण्यासाठी सहाय्य करणे, परत येण्याची परवानगी आणण्यासाठी सहाय्य करणे. तर अशा बऱ्याचशा गोष्टींचा अधिकार हा बिल्डरला त्या जमीन मालकाकडून हा दिला जातो. कारण की मित्रांनो, असं केल्यामुळे बिल्डर हा तो प्रोजेक्ट हा अधिक सुरळीतपणे हाताळू शकतो आणि तसंच तो कमी वेळेमध्ये सुद्धा तो प्रोजेक्ट हा पूर्ण हा करू शकतो. तर चला तर आता आपण वळूया आपल्या पुढच्या कागदपत्राकडे, जो की आहे विकसन करार, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये Development agrrement असं सुद्धा म्हणतो. तर मित्रांनो, हा करार नेमका आपल्याला सांगतो काय आणि याचं महत्व काय, अशा सर्व गोष्टी आपण हे बघू. तर आता आपण जो Power of attorney बघितला त्याच्यामुळे आपल्याला फक्त त्या बिल्डरला कोणत्या पॉवर मिळाल्या आहे हे समजते, पण विकसन करार असल्यामुळे आपल्याला त्या दोघांमध्ये कोणत्या शर्ती आणि अटी हे ठरल्या आहेत हे समजून येते. म्हणजे की मित्रांनो, तो प्रोजेक्ट कंप्लीट झाल्यावर या दोघांमध्ये प्रॉफिट शेअरिंग हे कसं होणार आहे, म्हणजे की ते फ्लॅटच्या स्वरूपात होणार आहे की कॅशच्या स्वरूपात, अशा सर्व गोष्टी. आणि समजा जर तो प्रोजेक्ट हा वेळेत पूर्ण नाही झाला तर ही जबाबदारी कोणाची, परत वेगळा काही प्रॉब्लेम झाला तर ही जबाबदारी कोणाची. तर अशा अनेक गोष्टी इथे स्पष्ट केलेल्या असतात, जेणेकरून त्या दोघांचे जे राईट्स आहेत ते तर सुरक्षित राहतील आणि परत फ्युचरमध्ये त्यांच्यात वाद सुद्धा हे होणार नाही. आणि त्याचप्रमाणे अग्रीमेंटची दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला हा करार हा रजिस्टर आहे की नाही हे बघणं हे महत्वाचं आहे. कारण की मित्रांनो, बरेचसे बिल्डर किंवा लँड ओनर जो अग्रीमेंट हा बाहेरला देता तो एक तर स्टॅम्प पेपरवर एक्झिक्युटेड असतो किंवा तो नोटराईज असतो. पण जर तुम्हाला ओळखायचं असेल की हा डॉक्युमेंट ऑफिशियली रजिस्टर आहे की नाही, तर त्यासाठी तुम्हाला सब रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन हे चेक करावं लागेल की तो अग्रीमेंट रजिस्टर आहे की नाही. आणि आपल्यामध्ये खूप लोकांना एक असा गैरसमज असतो की हे दोन्ही करार केल्याने त्या जमिनीचा मालकी हक्क पण दुसऱ्याकडे जातो का. पण तुमचं असं कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी तुम्हाला परत एकदा सांगतो की Power of attorney केल्याने फक्त त्या जमीन मालकाचे जे अधिकार असतात ते ट्रान्सफर होतात, ना की कोणता मालकी हक्क. आणि Development agrrement जमीन मालक आणि बिल्डरमध्ये कोणत्या टर्म्स आणि कंडिशन हे त्या प्रोजेक्टला डेव्हलप करण्यासाठी ठरलेले आहेत हे तिथे डिफाईन असतात. चला तर मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या पुढच्या कागदपत्राकडे, जो की आहे कमेन्समेंट सर्टिफिकेट, ज्याला की मराठीत आपण प्रारंभ प्रमाणपत्र असेही म्हणतो. तर या डॉक्युमेंटची सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जोपर्यंत हा डॉक्युमेंट बिल्डरकडे येत नाही तोपर्यंत त्याला प्रोजेक्ट सुरू करण्याची परवानगीही नसते. आणि तरी जर बिल्डरने असं केलं तर त्याच्यावर दंड किंवा कायदेशीर कारवाई होऊ शकते आणि त्याचाच इम्पॅक्ट हा तुमच्या प्रोजेक्टवर सुद्धा हा होऊ शकतो. तर म्हणून ॲज अ कस्टमर तुम्ही सुद्धा हा डॉक्युमेंट बिल्डरला त्या स्थानिक महानगरपालिकेकडून भेटला आहे की नाही हे बघणं हे महत्वाचं आहे. चला तर मित्रांनो, आता आपण आपलं सहावा डॉक्युमेंट बघू, जो की आपल्याला चेक करायचा आहे, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये Competition certificate आणि मराठीत त्याला आपण पूर्णत्वाचं प्रमाणपत्र असे सुद्धा म्हणतो. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे एका बिल्डरला तो प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी जशी कमेन्समेंट सर्टिफिकेटची गरज लागत होती, तसंच त्याला जेव्हा तो प्रोजेक्ट हा कंप्लीट होतो तेव्हा त्याला कम्प्लिशन सर्टिफिकेटची गरजही लागते. आणि मित्रांनो, कम्प्लिशन सर्टिफिकेट हे बिल्डरला त्या महानगरपालिकेकडून तेव्हाच मिळतं की जेव्हा ती बिल्डिंग NBC म्हणजे नॅशनल बिल्डिंग कोडच्या गाईडलाईनच्या नुसार ही तो कन्स्ट्रक्ट करतो. तर NBC बद्दल जर तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर भारतात जेवढे पण कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी होणार आहे तर त्यांनी कोणत्या गाईडलाईन फॉलो केल्या पाहिजे याची सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्याला इथेही दिलेली असते. म्हणजे की होणाऱ्या बिल्डिंगची डिझाईन कशी असावी, परत त्याला लागणारे जे मटेरियल त्याची क्वालिटी कशी असली पाहिजे, म्हणजे की ओव्हरऑल त्या बिल्डिंगचं जे कन्स्ट्रक्शन होणार आहे त्याची सेफ्टी आणि सस्टेनेबिलिटी कशी नीट राहता येईल याचं नियोजन या बिल्डिंगच्या कोड्सद्वारे हे केलं जातं. आणि जे रिलेटेड लोकल अथॉरिटीज आहे हे सुद्धा हेच बघतात की बिल्डर किंवा डेव्हलपरने त्या बिल्डिंगचं जे बांधकाम केलेलं आहे ते NBCच्या रुल्सला फॉलो करून केलं गेलं आहे की नाही, आणि जर केलं असेल तर तेव्हाच बिल्डरला Competition certificate हे दिलं जातं. आणि दुसरीकडे मित्रांनो, या डॉक्युमेंटचा तुमच्या घराच्या पुनर्विक्रीवर सुद्धा खूप मोठा परिणाम हा पडतो. म्हणजे की जर तुमच्याकडे जर Competition certificate नसेल तर तुम्हाला तुमचा फ्लॅट हा भविष्यात कोणालाही विकता येणार नाही. आणि समजा उद्या जर तुमच्या फ्लॅटच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम क्रिएट झाला आणि जर तुमच्याकडे जर CC नसेल तर तुम्हाला जे पण काही संबंधित अधिकारी आहे ते तुम्हाला घर सुद्धा खाली करायलाही लावू शकतात.
तर कम्प्लिशन सर्टिफिकेटमुळे आपल्याला ती बिल्डिंग मंजूर आराखड्यानुसार बांधली गेली आहे की नाही हे तर व्हेरीफाय होतेच, पण ती बिल्डिंग ऑक्युपाय म्हणजे राहण्यासाठी सेफ आहे की नाही हे अजूनही व्हेरीफाय झालेलं नाही. आणि मित्रांनो, इथेच आपला सातवा डॉक्युमेंट येतो, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये Occupancy certificate आणि मराठीत त्याला आपण भोगोटा प्रमाणपत्र असंही म्हणतो. तर मित्रांनो, राहण्यासाठी सेफ आहे की नाही म्हणजे की जे पण बिल्डिंग मधले जे रूम आहेत, जसे की हॉल झालं किंवा बेडरूम झालं, यांना जो पाणी पुरवठा केला जाणार आहे तो व्यवस्थित आहे की नाही, म्हणजे की जे इथे पाणी येणार आहे ते साफ किंवा पिण्यासाठी योग्य आहे की नाही, परत जे इलेक्ट्रिसिटीचे जे कनेक्शन आहे ते नीट आहे की नाही, म्हणजे की तिथे कुठे शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता तर नाही ना. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी जे की कोणत्या पण बिल्डिंगला ऑक्युपाय म्हणजे की राहण्यासाठी सेफ बनवतात, हे ओसी असल्यामुळे हे व्हेरीफाय होऊन जातात. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपले 7 महत्वाचे कागदपत्र हे बघितले आहे, जे की तुम्ही घर खरेदी करताना हे बघितले पाहिजे. आणि तसंच तुम्हाला जर ही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नाशिकमध्ये जर 3 BHKचा फ्लॅट शोधत असाल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही तो बघू शकता.